चालू नाही आणि कोणाबरोबर बोलते करणार नाही आत्तापर्यंत मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आत्तापर्यंत आम्ही स्वत स्वबळावरती निवडणुका लढवलेली आहे त्यामुळे तशा प्रकारची जी काही बातमी तुम्हाला आलेली ती अत्यंत चुकीची बातमी आहे आणि आता आपण साहेबांनी आता जो का आदेश दिला त्याप्रमाणे जवळजवळ दो दो सव्वा दोनशे अडीचशे जागांची आम्ही तयारी करणार आहोत आणि निवडणुका लढवायची आम्ही सव्वा दोनशे अडीचशे म्हणजे स्वबळावर मनसे लढण्याची तयारी करते पुढे काय ते पण आता आम्हाला तर तयारी करावी लागेल ना काय तुम्ही वर्तमानपत्रात येणाऱ्या बातम्या जर पाहिल्या तर प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष मोठं करण्याची गरज आहे आणि प्रत्येक प्रयत्न करत असतो पण त्याप्रमाणे आम्ही आमची तयारी करतो पण माहितीत राहून जर निवडणूक लढवायची वेळ आली तर मनसेकडून किती जागांचा आग्रह असेल ते ज्या वेळेला ती पक्ष आता जरतरवरती बोलणं काय उचित आहे का हे झालं तर ते होईल ते झालं ते होईल मला असं वाटतं ज्या वेळेला परिस्थिती पाहू तर आजच्या तारखेला तरी आमच्या कार्यकर्त्यांना सुरू आहे तयारी सर्व पातळीवर सुरू सुरू आहेत मला असं वाटतं शिक्षक मतदारसंघाची नाही कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही आमचा उमेदवार दिला होता आमची साधारण एक अठ्ठावीस हजार त्या ठिकाणी होती परंतु सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी साहेबांच्या घरी ज्यावेला आले आणि त्यांनी साहेबांना विनंती केली की के आमचा दोन टमचा आमदार त्या ठिकाणी आहे आणि म्हणून ह्याला तुम्ही जरा आम्हाला मदत केली तर बरी होईल आणि त्याप्रमाणे त्यांचा मान सन्मान राखण्याचं काम पक्षप्रमुखांनी केलं आणि म्हणून आम्ही त्या निवडणुकीतून माघार घेतली एवढ्या अनुभवी मुद्दा एकदा मला असं वाटतं की ज्या ज्या जो मतदारसंघ मतदारसंघामध्ये आम्हाला उत्तम प्रकारचे मतदान पूर्वी झालेलं आहे आताही झालेलं आहे त्या त्या मतदारसंघामध्ये निश्चितपणे निवडणुकीला आमची लोक सामोरे जातील त्याच्यावरती अनेलिसिस होणार आहे किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघ न्याय आमच्या काही टीम्स आता जाणार आहेत आणि त्या जा हो। टीम जाऊन संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून त्या ठिकाणचा सगळा आलेख आराखडा आढावा पक्षप्रमुखांना सादर करतील आणि त्याच्यानंतर आम्हाला जो काही निर्णय घ्यायचा घेऊ जिल्हा मागवली आहे का हा जिल्हा माहिती आमच्याकडे आहेच परंतु आता आमचे पक्षाचे नेते सचिट दिसाई उपाध्यक्ष अशा आम्ही टीम करून सगळ्या रिझनमध्ये सगळ्या मतदारसंघामध्ये रिझर्व्ह वाईज पाठवतो मला असं वाटतं एक पंधरा वीस दिवसामध्ये आता ताबडतोब आम्ही त्यांना हे देणार आहोत पंधरा एक दिवसामध्ये ते जाऊन सगळा रिपोर्ट घेऊन येणार आहेत मला वाटतं जुलैमध्ये आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा सांगू मनसेचे जुने नेते जे सोडून गेलेले आहेत